मुंबई मराठ्यांनी जाम करून टाकलेली आहे. अजून आमचे लोक आझाद मैदानापासून खूप लांब आहेत. तर उद्या कदाचित या आंदोलनाची भूमिका या ठिकाणी ठरली तर मुंबईमध्ये येणारी जाणारी वाहतूक पूर्ण बंद पडू शकते. कारण का वेळोवेळी आम्हाला फसवल्या गेलेल्या आमच्या संतापाचा उद्रेक आहे आणि त्याचा परिणाम म्हणून सकल मराठा समाज लाखोच्या संख्येने या ठिकाणी नाही, आता कोटीच्या पुढे आम्ही गेलो. एक काळ होता आम्ही एक मराठा लाख मराठा म्हणायचो, आज एक मराठा करोडो मराठा म्हणायची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि मराठ्याचं शांततेचं हे वादळ आहे, पण शांततेचं आहे. आम्ही आज फक्त आमच्या शांततेचं पहिलं रूप सरकारच्या पुढे आम्ही दाखवलेलं आहे. सरकारनं वेळीच्या ठिकाणी पावलं उचलून हा प्रश्न त्वरित सोडवला पाहिजे, अन्यथा सरकारला सुद्धा याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. आणि परिस्थिती त्यांची जर वीक झाली आणि त्यांना जर कुठलाही शारीरिक त्रास झाला तर त्याचे होणारे जे दुष्परिणाम आहेत ते त्याची सर्वस्वी जबाबदारी ही फडणवीस सरकारची असेल. हे सरकारनं नोंद घ्यावी. आम्ही नेहमी नेहमी आम्ही सरकारला सांगतोय, आम्ही शांतताप्रिय आहोत आणि शांततेच्या स्वरूपानं राहणार आहोत. आम्हाला उचकटण्याचा प्रयत्न करू नये आणि आमचे काही दलाल प्रस्थापित आमदार आमच्यावर सोडण्याचं कारस्थान सरकार जर करत असेल तर ते महाग पडेल, हे आम्ही या ठिकाणी सरकारला सांगू इच्छितो. एक वेळ तुम्ही समुद्राचं पाणी मोजू शकाल किती लिटर आहे ते, पण आमचा मराठा किती आलाय सांगायचं कसं? कारण गावच एक रिकामं राहिलं नाही, म्हणजे मुंबईमध्ये मराठा माणूसच त्या ठिकाणी सगळीकडे दिसायला लागलेला आहे. मुंबईच्या किमान पंचवीस टक्के तरी किंवा पन्नास टक्के म्हणायला हरकत नाही, मराठा एकटा आज मुंबईमध्ये दिसतो आहे. हे चित्र सगळीकडे दिसत आहे आणि सगळे उत्स्फूर्त भावनेनं आलेले आहेत. त्यांना कसं वाटतंय, मराठ्याचा प्रश्न चाळवत घोळवत ठेवले की हे मराठी आहेत, चार दिवस एकत्रित राहतात, पाचव्या दिवशी हे बाजूबाजूला होतात. हे यांचा पूर्वीचा अनुभव आहे. पण आम्ही सांगतोय आजचा मराठा हा एकविसाव्या शतकातला संगणकीय तंत्रज्ञानातला मराठा आहे. तुम्हाला जेवढं कळत आहे तेवढं आम्हालाही कळत आहे, कारण तुम्ही फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहात. मराठा आता फुटण्यासाठी आलेला नाही, जुटून आलेला आहे. हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे. मराठे तर घुसणारच हे ठरलंच होतं. सरकारला कदाचित वाटलं असेल की गेल्या वेळेसारखंच आंदोलन असेल, असा सरकारचा गैरसमज झाला असेल. आणि मला स्पष्ट म्हणता येत आहे, कारण आमच्या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना इतर अंदाज बरोबर येतात, पण कामाचे अंदाज यांचे कधीच बरोबर ठरत नाही. हे गृह खात्याचं अपयश आहे, कारण ह्यांना कसं माहित नव्हतं किती लोक येणार आहेत ते, पण यांचा मुजोरपणा दिवसेंदिवस वाढत चाललाय. दुर्लक्ष वगैरे काही नाही, कदाचित घाबरत असतील, कदाचित त्यांना हा प्रश्न क्रेडिट घेऊन सोडवायचा असेल. आमचं म्हणणं एकच आहे, एक क्रेडिट नाही, तुम्ही लाख क्रेडिट घ्यायचे ते घ्या, आम्ही लढाई क्रेडिटसाठी करत नाही, तुम्हाला यावं लागणार आहे. कारण सूर्य काय उगवायचा थांबत नाही, कोणी आलं तरी नाही थांबत, नाही आलं तरी नाही थांबत, तुम्हाला यावंच लागेल. कारण ह्यांच्यामध्ये कोण जावं कोण नाही, उद्या जर तोंड घशी पडलं तर काय होईल, यांच्यामध्येच कदाचित अंतर्गत सरकारमध्ये काही संघर्ष असावा असं माझ्यासारख्याला वाटतंय. आता कसं आहे, ऊन आणि पाऊस हे आमचे सख्खे भाऊ आहेत, त्याच्यामुळे नैसर्गिक संकटाला आणि आपत्तीला आपत्तीला घाबरणारा मराठा कधीच असू शकत नाही. कारण आम्ही पृथ्वीपासून तेराशे किलोमीटरवर जाऊन अंदमानावर मराठ्याचा झेंडा लावलेला हा मराठा समाज आहे. अटकेच्या पलीकडे गेलो होतो ते आम्हीच गेलो होतो आणि म्हणून आम्ही सांगतोय, ऊन पाऊस येऊ दे, वादळ येऊ दे, काय संघर्ष यायचा आहे तर येऊ दे, फक्त हिंमत असेल तर ते फडणवीस साहेब नेहमी म्हणतात की मी मराठा समाजासोबत आहे. आज फक्त हिंमत असेल तर फडणवीसांनी या आझाद मैदानावर त्या ठिकाणी येऊन बसावं आमच्या सोबत, म्हणजे कळतंय की आमचे किती आहेत आणि काय नाही ते. अन्नदान ही आमच्या प्रक्रिया नेहमीच चालणार आहे आणि ते लालबागचा गणपती उत्सव जे अन्नदान करत असेल त्याचा आम्ही मनापासून स्वागत करतो. त्यांनी सांगतो ना, हा ते कसं आहे, हे वेगवेगळे आम्हाला त्या धार्मिक बाबतीत कुठलंही काही बोलायचं नाही, कारण काही लोक असे प्रयोग करून मुळामध्ये समाज हा धार्मिक कार्याला अडचण आणतो असं त्यांना चित्र कदाचित उभं करायचं असेल, हे त्यांचा प्रश्न असेल.
नाही, पण त्यांनी काल बंद ठेवलं.
आम्हाला म्हणायचं लालबागच्या लोकांना जर अन्नदानच करायचं आहे तर या म्हणावं ना, इथं खऱ्या गरजवंतासाठी इथं इथं येऊन अन्नदान करा म्हणावं की नको कोण म्हणतंय. पण आमचं मीडियाला सुद्धा आणि सरकारला सुद्धा विनंती आहे, कारण फडणवीसनं मागे एक स्टेटमेंट केलेलं आहे की हिंदूंचा सण आहे आणि हिंदूंच्या सणाला अडचण येईल असं मराठ्यांनी वागू नये. आमचा प्रश्न आहे, आम्ही हिंदू नाही. त्यांचं कसं आहे, यांचा धर्म सोयीचा असतो. आता आम्ही म्हणावं का मुख्यमंत्र्याच्या घरी कोण नाचतंय ते, आणि मुख्यमंत्र्याची मामी कोणासोबत डायलॉग करते आम्ही म्हणावं का? आमचं हिंदुत्व यांच्यासारखं फसवं नाही, आमचं हिंदुत्व असं धोकेबाज नाही आहे. आमचं हिंदुत्व हे तुकाराम महाराजाचं हिंदुत्व आहे, आमचं हिंदुत्व शिवाजी महाराजाचं हिंदुत्व आहे, आमचं हिंदुत्व रामेश्वर भट्टाचं नाही. आमचं हिंदुत्व आमचं हिंदुत्व या ठिकाणी कृष्णा भास्कर कुलकर्णीचं नाही, लक्षात घेतलं पाहिजे. कारण आमचं हिंदुत्व हे अण्णाजी पंताला हत्तीच्या पायाखाली देणारं हिंदुत्व आहे. म्हणजे ज्या वेळेला स्वराज्यावर संकट येते त्यावेळेला आम्ही धर्म बघत नाही, जात बघत नाही, पंथ बघत नाही, न्याय नीती आणि धर्म आणि सदाचार बघतोय. आणि तो कोणी उपटसुंबानी आम्हा मराठ्याला शिकवायची गरज नाही, कारण धर्म काय असतो ते आम्ही आम्हाला चांगलं माहित आहे. कारण इंग्रजांनी जो भारत जिंकलेला आहे तो आम्हा मराठ्याकडून जिंकलेला आहे, कारण शेवटचं इथलं राज्य मराठ्यांचं होतं, त्याचा इतिहास साक्ष देतोय. विनंती कशाला आम्ही करू? विनंती करायला काय आम्ही गुलाम आणि लाचार आहोत का? सरकारला जर हा प्रश्न सोडवायचा असेल तर सोडवा म्हणावं. आणि आम्ही पुन्हा एकदा सांगतोय, आम्ही भीक मागत नाही, आम्ही त्या ठिकाणी आमचा हक्क मागतो आहे, आम्ही फुकटचं मागत नाही, कारण तो आमचा हक्क आणि अधिकार आहे, तो आम्ही मिळवणारच आहोत. आता कसं आहे, आमची संस्कृतीच मुळात वाढणाऱ्याची आहे आणि आमची संस्कृती घरात अन्न करून खाणाऱ्याची आहे. आम्ही भीक मागून झोळी घेऊन कोणाच्या घरात कधी फिरलो नाही, आमची संस्कृती आहे. आणि म्हणून आम्ही कष्टाचं खातो, आमच्या घरून आणलेलं खातो, कारण आमच्या रक्तातच शिकवलेलं आहे. आम्ही कोणाचं फुकट खात नाही, पण आम्ही खात असते वेळी आमच्या भाकरीतली अर्धी भाकर आम्ही लोकांना द्यायचं काम करतोय. आणि म्हणून आमची हीच संस्कृती, आम्ही मुंबईत आलो याचा अर्थ आमची गावाकडली संस्कृती घेऊन मुंबईमध्ये आलेलो आहोत. आम्ही काय भिकारचोट म्हणून मुंबईत आलो नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे मीडियानं. माझ्या घरी चार सर्टिफिकेट कुणबीचे आहेत, एका पत्नीचं सर्टिफिकेट मराठ्यांचं आहे. माझं म्हणणं सरकारला हेच आहे, तिचा बाप मराठा आहे, माझा बाप कुणबी आहे, मग आमचं अपत्य कोण्या जातीचं आहे?
त्याचं उत्तर सरकारनं दिलं पाहिजे, कारण कुणबी आणि मराठा एकच असल्याचे अनेक पुरावे उपलब्ध आहेत आणि ह्यांना बेजबाबदारीपणानं कुठलाही सर्वे नसताना अनेक जातीला चुकीच्या पद्धतीने रिझर्वेशन देता आलं आणि आम्हाला एवढे सगळ्या कसोटीवर आम्ही घासून सुद्धा जर आम्हाला आरक्षण मिळत नसेल तर सरकारची इच्छाशक्ती नाही. फक्त या अल्पजीवी लोकांना बहुसंख्य बहुजन समाजामध्ये ओबीसी मराठा असले चुकीचे वाद लावून भांडण लावायचं आहे. ह्यांच्या घरी काय काय चालतंय आम्ही जर आकडेवारी जर जाहीर केली तर यांना तोंड घशी पडावं लागेल. आम्ही एवढाच इशारा देतोय. या तुम्हाला एक लक्षात घेतो घ्या घ्या की मुळामध्ये गावगाड्यावरचा ओबीसी आमच्या विरोधात नाही. तुम्ही बघितलं लक्ष्मण हाकेला त्यांच्याच समाज बांधवांनी गेवराईमध्ये प्रसाद दिला का नाही? कारण लोकांना लक्षात आलंय की आपल्या समाजाची मागणी कुठे आहे आणि हा दुसऱ्याच्या इशाऱ्यावरती आणि पाकिटावरती नको त्या गोष्टी बोलतोय. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे ज्याचा त्यानं संविधानात्मक लढा हा लढला पाहिजे. आणि आमचं भांडण कोणाशी आहे? आमचं भांडण सरकारशी आहे. सरकार आम्ही बघून घेऊ ना, कारण मध्ये इतरांना यायची गरज नाहीये की सरकार आम्हाला उत्तर देईल. पण इथं जाणीवपूर्वक वाद उभा करणे आणि समाजाला तोडणे याच्यासाठी सरकारी यंत्रणा राबवल्या जात आहे. सरकार टेकविलच ना, कारण गुडघे कसे टेकवायचे हे आम्हाला सांगायची गरज नाही. आम्ही हे अनेकाचे गुडघे टेकवलेले आहेत आणि म्हणून आम्हाला एकच म्हणायचं आहे, सरकारला आज निर्णय घ्यावा लागेल, उद्या निर्णय घ्यावा लागेल, पण जेवढं शक्य तेवढं लवकरात लवकर जर निर्णय घेतला तर याच्यामधून मुंबईकराला जो काही त्रास होईल आमच्याकडून तो थांबेल. पण यांना मुद्दाम जाणीवपूर्वक या ठिकाणी मराठे काहीतरी मुंबईतून वेगळं करतायत असं चित्र निर्माण करण्याचं काम हे करत आहेत. पण आम्ही अत्यंत मुंबईकरांना सुद्धा या ठिकाणी या मीडियाच्या माध्यमातून सांगतोय की तुम्ही उलट सरकारला जेव्हा विचारला पाहिजे की तुम्ही त्या वर्षी जर त्या ठिकाणी सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीचं अभिवचन जर दिलं होतं तर तुम्ही आतापर्यंत कोण पूर्ण केलं नाही हे सरकारनं दिलं पाहिजे. आम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात नाही, सरकार आरोपीच्या पिंजऱ्यात आहे. उगाच शिंदेनं गावाकडे निघून गेल्यानं जमतंय का आता? नाही. याचं कारण कसं आहे, एक पिढी यायनं यायनं एक पिढी आमची पानिपतावर नेऊन संपवण्याचं काम या पेशव्यांनी केलेलं आहे. दुसरी पिढी संपवण्याचं कारस्थान यायचं असेल पण आम्हाला लक्षात घेतलं पाहिजे भुकेपोटी कसं लढावं. एक दिवस जर यांनी मुंबईचं मार्केट बंद ठेवलं तर आमचं म्हणणं आहे उद्या कदाचित असं होणार नाही, कदाचित आम्ही करून करणार नाही. थांबा थांबा. तर आमचे फक्त मुंबई, मी आताच त्याचं सगळं बघितलेलं आहे, मुंबईला येणारे जे प्रमुख चार पाच मार्ग आहेत आणि हे मार्ग जर उद्या जशास तसं उत्तर द्यायचं जर ठरवलं आणि लोकांनी हे मुंबईत यायचे मार्ग जर बंद केले तर फडणवीस कसा करणार आहे? आणि म्हणून सरकार लोक आंदोलन करतात म्हणजे सरकारनं आंदोलन करणं हे चुकीचं आहे. तुम्ही जबाबदारीनं तुम्ही सत्ताधारी आहात याचं भान ठेवलं पाहिजे, कारण तुम्ही आता सत्तेच्या खाली नाही आहेत. एकानं मला काल प्रश्न केला होता की तुम्ही ब्राह्मण मुख्यमंत्री असल्यामुळे विरोध करताय काय? आमचं कोण्या जातीच्या मुख्यमंत्र्याशी विरोध नाहीये, त्या खुर्चीशी विरोध आहे. उद्या जर देवेंद्र फडणवीस गेला आणि विखे खुर्चीवर आला तरी आमचं भांडण चालूच राहणार आहे, कारण मुख्यमंत्री विलासराव होते त्याही वेळेला आमचा संघर्ष चालू होता. हे भांडण एक लक्षात घेतलं पाहिजे, मुख्यमंत्री जातीचा भांडवल पुढे करत आहेत, मी ब्राह्मण आहे म्हणून विरोध करतायत, अशी चुकीचा मेसेज लोकांकडे फिरवण्याचं काम करतायत. न्यायालयीन चौकशी करायचा अधिकार कोणाकडे आहे? सरकारकडे आहे. सरकारला जर असं वाटत असेल की उपमुख्यमंत्री करतायत, ईडी लावावी.
कारण तुमच्याच हातात यंत्रणा आहे ना. तुम्ही ईडी लावा, तुम्ही सीबीआय लावा, तुम्हाला काय करायचं आहे ते लावा ना. आज तरी तुम्ही त्या यंत्रणा बटीक म्हणून वापरतच आहात की कुणाच्याही घरी जातेच की ईडी, मग लावा की तुम्ही. आम्हाला कशाला विचारताय? सरकारकडे मागणी करा, कोण या आंदोलनाला फूस देत आहे ते. आमचा काय प्रश्न आहे? आम्ही आमच्या बळावर लढतोय. त्यांना असले भीक मागून खायची सवय आम्हाला नाही. आम्ही आमच्या घरचं आणलेलं आहे. ह्याच्यामुळे आमच्यावर असा आरोप अजिबात कोणी चुकीचा करायचा नाही. ते विरोधक असतील का सत्ताधारी असतील. मुंबईमध्ये आलो ते म्हणजे आता ते सरकारच्या हातात आहे आम्हाला कधी गावाकडे वापस पाठवायचं ते. आमच्या हातात काय? लगन वजे तर नवरदेव थांबते की नाही सासरवाडीत? हा? तसं आम्ही आम्हाला आरक्षण मिळेपर्यंत थांबणार आहोत. अजून दुसरा टप्पा येणार आहे. आम्ही आमच्या आंदोलकांनी रस्त्यावरून अँब्युलन्सला त्या ठिकाणी वाट करून देऊन आमच्यात असणाऱ्या माणुसकीचं प्रदर्शन आम्ही करून दाखवलेलं आहे. ते बोलून दाखवतात, आम्ही करून दाखवतो. आम्ही इथं कुठल्याही लोकांशी त्या ठिकाणी त्रास होईल अशा प्रकारचा अजिबात वागणार नाही.